नमस्कार, मी राहुल साळुंके. आज मी तुम्हाला रोज झाडांची माहिती सांगतो, पण आज जरा वेगळा टॉपिक सांगणार आहे तुम्हाला की आयुष्यात आपण जगत असताना म्हणजे सगळ्यांच्या आयुष्यामध्ये चढ उतार असतात. कोणाला अपयश असतं, कोणाला यश असतं, कोणाला उशिरा यश भेटतं. पण ह्या गोष्टी सगळं करत असताना आपण मागं कुठं पडतो की जगाला काय वाटेल, जग काय म्हणेल. जग तुम्ही चांगलं करा किंवा वाईट करा, जग हे नावच ठेवणार आहे, मग ते कोणीही असो आणि कोणालाही असो. त्यामुळे जगाच्या बाबतीत एवढा विचार नाही करायचा. आपल्याला जसं वाटतं तसे आपण लाईफ जगायची, कारण की आयुष्य परत नाही मित्रांनो. आयुष्यामध्ये संकट आहेत, अपयश आहे, टोमणे आहेत, सगळ्या गोष्टी आयुष्यात टर्निंग पॉईंटवरती असं वाटतं की म्हणजे खूप जण असे आहेत की खूप जण मला भेटतात, म्हणतात की असं झालं, तसं झालं, हे झालं, ते झालं, सगळे सांगत असतात. मी पण सगळ्यांचं ऐकतो ऐकतो आणि म्हणतो आयुष्यात माणूस समाधानी कधी असतो? जेव्हा समाधान माग समाधान मानतो, मी समाधानी, मी सुखी आहे, तर तो सुखी होतो. असं नाही. प्रत्येक गोष्टीला कसं होतं की कोणाला अपयशाची पहिली पायरी, कोणाला दुसरी पायरी किंवा तिसरी पायरी. काहींच्या आयुष्यामध्ये अपयशाचा अख्खा जिना चढला तरी अपयश असतं. पण एक कालावधी असतो, एक काळ असतो, तो काळ उलटून गेल्यानंतर सगळं ठीक होतं. पण सगळ्या गोष्टीला सामोरे जावं लागतं. त्यामुळे दुसऱ्यासाठी कधी जगू नका, स्वतःसाठी जगा. थोडा वेळ लागेल, जे होईल ते चांगल्यासाठी होईल, मग ते वाईट हो किंवा चांगलं होईल हेच मनात धरा आणि कधी खचून जाऊ नका. मित्रांनो, जे काही तुम्ही तुमच्या बघत असाल जवळपास मित्रांच्यात, मित्रमंडळींच्यात, नातेवाईकांच्यात, सगळ्यांच्यात, मग माणसाचं आयुष्य खूप कमी झालं मित्रांनो. टेन्शन आहे, वेळेवर खाणं नाही, लोकांचे टोमणे, सगळं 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 आपण कसं काय करतो, काय करायला पाहिजे. आपण स्वतःसाठी वेळ द्या, दुसऱ्या जगासाठी दुसऱ्यांसाठी जगू नका. जगायचे तर स्वतःसाठी जगा, समाधानाने जगा, टेन्शन घेऊ नका. आयुष्यात सर्वांना टेन्शन आहे, कुठल्या ना कुठली गोष्ट. देवानी सगळ्या गोष्टी सगळ्यांना दिल्या असत्या तर त्याची किंमत कोणालाच कळली नसती. त्यामुळं आयुष्यात आपण भगवंताच्या मागं पळण्यापेक्षा भगवंत आपल्या पाठीमागे येईल असं काहीतरी करून दाखवा. आणि नक्कीच एक दिवस असा येतो की भगवंताला पण आपण आवडतो, नाही ह्याला खूप त्रास दिला, ह्याला आयुष्यामध्ये खूप आपण अपयश दिलंय, पण हा व्यक्ती तसा नाही. भगवंत पण आपली परीक्षा घेत असतो. त्या भगवंताच्या सर्व परीक्षामध्ये आपण पास व्हायचं आहे. त्यामुळे खसून जायचं नाही. आणि आयुष्य हे पुन्हा पुन्हा नाही, आयुष्य हे एकदाच आहे. त्यामुळे आयुष्य जगण्याचा आनंद घ्या, एवढंच सांगेल. धन्यवाद.